नमस्कार मैत्रिणींनो, Arna Suvarna stich या चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची ते. सर्वात आधी पेपरची डबल घडी घेऊन ब्लाऊजची उंची प्लस 1 असे घेऊन माप टाकून घ्या. नंतर मोंढा, शोल्डर अशी मापं टाकून घ्या. समोरचा गळा तो कितीचा आहे तेवढा त्याचे माप टाकून घ्या. समोरच्या गळ्याला आकार देऊन द्यावा. नंतर जेवढं तुमचं छातीचं माप असेल ते घेऊन प्लस 2 किंवा 1.5 तुम्ही घेऊ शकता. खाली पण कमरची उंची प्लस 2 इंच असे माप घेऊन घ्यावे किंवा जेवढं वरती छाती आणि 2 इंच घेऊन जेवढे आलेले आहे तेवढे जरी घेतले तरी चालून जाते. छाती ते कमरपर्यंत रेषा ओढून घ्यावी. आता आपण योगपट्टीचं माप टाकत आहोत. त्यासाठी 3 इंच समोर आणि मागच्या साईडला 2.5 इंच असे घेऊन योगपट्टीला ड्रॉ करून घ्यावे. तसेच 2.5 इंचावर मार्क करून समोर वरती अर्धा इंच आणि मागच्या साईडला अर्धा इंच अशी योगपट्टीला आकार देऊन द्यावा, छान गोल येईल असा. त्याचप्रमाणे आपली कटोरी कितीची आहे ते माप टाकून घ्यावे आणि सरळ रेषा ओढून घ्यावी. मोंढ्याला आकार देण्यासाठी समोरून 1 इंच आणि मागच्या बाजूसाठी अर्धा इंच असे मार्क करून घ्यावे. तसेच कटोरीसाठी 1 इंच वर घेऊन जी आपण रेषा मारली होती त्याला जॉईन करून कटोरीचा गोलाकार आकार देऊन द्यावा. तसेच मुंढ्याला पण मागचा आणि समोरचा अर्धा अर्धा इंच घेऊन आकार देऊन द्यावा. अर्धा इंच घेऊन समोरच्या गळ्याला ते शोल्डरपर्यंत तिरकस अशी रेषा मारून घ्यावी. या प्रकारे आपले कटोरीचे कटिंग झालेले आहे. आता आपण त्याला पूर्णपणे कट करून घ्यायचे, ते पार्ट अलग करून घ्यायचे आहेत.
मी पेपर कमी पडल्यामुळे सिंगल पेपर घेतला होता, तर मी आता तो दुसऱ्या पेपरवरती ठेवून त्याच प्रकारे आखून घेणार आहे. तुमच्याकडे तुम्ही डबल पेपर घेतल्यामुळे तुमची मागची साईड बरोबर जशी तशी निघून जाते, त्याला अशी वेगळी कट करायची गरज नसते डबल पेपर घेतल्यावरती. आता समोरील गळ्याचं जेवढं माप आहे 2.5 इंच घेतलेलं आहे, त्याच्यावरती कट करून मागच्या गळ्याची पण निशाणी करून घेऊन जेवढा आपला मागचा गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा मिक्स करून तेवढं माप घेऊन गळ्याचा आकार देऊन देणे. छान असा गोल गळ्याचा आकार आपण देऊन दिलेला आहे. तसेच खाली आपल्याला टक्स द्यायचे असतात, त्याला 4.5 किंवा 5 इंचावरती अर्ध्या अर्ध्या इंचाचा, म्हणजे इकडून अर्धा तिकडनं अर्धा असा 1 इंचाचा टक्स खालून घेऊन वरती 4.5 ते 5 पर्यंत तेवढा टक्स आपल्याला देऊन द्यायचा आहे. आता आपण योकपट्टी, कटोरी आणि साईड पीस कट करून घेत आहे.
तसेच मुंड्याचा समोरचा भाग पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जो आपण अर्ध्या इंचाचा दिलेला होता तो. आता आपण योगपट्टी वाढवून घेणार आहोत. योगपट्टी जशी तशी ठेवून अर्धा इंच खाली वाढवून घ्यायची असते. ज्या मापाने आपण कापलेली आहे जशी तशी फक्त अर्धा इंच शिवण्यासाठी समजा जास्तीची आपण घेतो. ही आपण अर्धा इंचाने योगपट्टी वाढवून घेतलेली आहे. त्याच प्रकारे आपल्याला आता कटोरी पण वाढवून घ्यायची आहे. तशीच आपण आता कटोरी पण वाढवून घेणार आहोत. कटोरी वाढवण्यासाठी आपलं जे माप निघालेलं आहे ते जसं तसं ड्रॉ करून घ्या. कटोरीच्या गोलाकार भागावरती 1 इंच घेऊन निशाणी करून घ्या, कारण आपण योगपट्टी काढताना गोलाकार आकार दिला होता तेव्हा अर्धा ते पाऊण इंच त्यामध्ये गोलाई आली होती, ते माप आपल्याला कमी करावे लागते. आता आपण कटोरीचा मध्य काढून घेत आहोत. तसेच खाली 2.5 इंचापर्यंत रेषा ओढून घ्यावी. कटोरीच्या दोघी साईडनी सव्वा सव्वा इंच मार्क करून घ्यावे आणि त्या 2.5 इंचापर्यंत ते दोघं साईडनी जॉईन करून घ्यावे या आकारामध्ये. त्याचप्रमाणे समोरचा कटोरीचा गळा असतो तिथं 0.75 इंच आणि गोलाकार भागाच्या साईडनी अर्धा इंच असं घेऊन कटोरी जी आपण आधी आखलेली असते तर तशी आखून घ्यावी. ही बघा किती छान प्रकारे कटोरी तयार झालेली आहे आपली. तसंच खाली पण एकदम सरळ न आकार देता थोडासा गोलाईमध्ये आकार देऊन घ्या आणि कटोरी कट करून घ्या. ही कटोरी एकदम परफेक्ट बसते आणि कुठंच असा झोड वगैरे नाही येत कटोरीला. योग्य प्रकारे आपण माप घेऊन तिला कट केलेली असते. तसेच गळ्याला जर वाटत असले की छोटा होईल तर थोडा आपण कट करू शकतो.
हे बघा, साईड पीस आणि कटोरी व्यवस्थित आलेली आहे. थोडंसं अर्धा इंच जर कटोरी मोठी किंवा छोटी होत असली तरी ते चालून जाते, कारण आपण शिवताना थोडंसं ओढूनच शिवतो. तर या प्रकारे आपलं पॅटर्न काटून झालेले आहे. आता आपण बाहीसाठी कटिंग करत आहोत. तर बाहीची जेवढी घडी आहे त्याचे माप टाकून घ्या. तसेच बाही प्लस 1.5 इंच असे माप घेऊन घ्या. त्या मापांचा बॉक्स बनवून 3 इंचावरती मार्क करून 2 इंचाची सरळ लाईन मारून नंतर बाहीचा आकार देऊन द्या. तसेच खोलगट भागासाठी अर्धा इंच घेऊन खाली गोल आकारात बाही आखून घ्या. त्याचप्रमाणे 1 ते 1.5 इंचावरती खाली घेऊन तिरकस अशी रेषा मारून बाही कट करून घ्या. समोरील अर्धा इंच गोलाईमध्ये कट करून घ्या. तसेच आपण जे 1.5 इंच घेतलेले होते तिथं असे नॉचेस देऊन द्या, म्हणजे आपल्याला बाही जोडताना प्रॉब्लेम येणार नाही. आणि बाहीचा मध्यावरती पण असा कट देऊन द्या. आणि जे पट्टीसाठी आपण 1 इंच जास्तीचं घेतलेलं होतं, 1.5 इंच घेतलेलं होतं, म्हणजे अर्धा इंच जोडताना लागणार आहे आणि 1 इंच आपण पट्टी दुमडणार आहे, त्याच्यासाठी आपण 1.5 इंच जास्त घेतलेलं असतं. तर अशा प्रकारे आपलं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. हे बघा, पाठीचा भाग, साईड पीस आणि कटोरी आणि योक या प्रकारे आपले पॅटर्न कट करून झालेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मैत्रिणींनो.